श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय, सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी आज थायरॉईड हा आजार कसे सुरुवात होतोय आणि याबद्दल काळजीने कसे उपचार करून घ्यायचे याबद्दल सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांकडून व्यवस्थित माहिती देण्यात आले. सर्वप्रथम त्याचे लक्षण काय असतात आणि नंतर तात्काळ त्याचे इलाज कसे करायचे याबद्दल डॉक्टरांकडून रुग्णांना माहिती देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने रुग्ण उपस्थित होते. Civil hospital Solapur, Satyavijay news, Mallayya Swami.
थायरॉईडबद्दल माहिती देणार आहे. थायरॉईड हा खूप कॉमन आजार आहे आपल्या पॉप्युलेशनमध्ये. थोडंफार तुम्हाला तेवढी माहिती देणार आहे. कसं असतं, थायरॉईड म्हणजे आपल्या शरीरामध्ये एक ग्रंथी असते. हे मोठे गळ्यामध्ये जे आहे ग्रंथी असते, त्या ग्रंथीमधून जे हार्मोन सिक्रेट होतात, त्या ग्रंथीमधून जे हार्मोन सिक्रेट झाल्यामुळे आपल्या शरीरामध्ये जे ऊर्जा निर्माण होते, ती ऊर्जा निर्माण होण्याचं कार्य करतात ते ग्रंथी. मग आपल्या आपल्याला जेव्हा तेव्हा त्रास व्हायला लागतो, शरीर शरीरामध्ये थकवेपणा जाणवायला लागतो किंवा पाळीच्या वेळेस जास्त रक्त जातं, कमी रक्त जातं किंवा वजन जास्त वाढतं, या गोष्टी व्हायला लागतात, तेव्हा आपण थायरॉईडची च तपासणी करून घे घेणं गरजेचं आहे. त्या थायरॉईडच्या तपासणीमध्ये तुम्हाला नेमकं काय आहे ते कळ कळेल आपल्याला. म्हणजे तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दर मंगळ दर गुरुवारी येऊन थायरॉईडची तपासणी करू शकता. हे बायांमध्ये हा आजार खूप कॉमन असतो. हे बायांमध्ये प्रत्येक वेळा जेव्हा तुम्हाला थकवा वगैरे जाणवायला लागेल, वजन वाढायला लागेल, पाळी व्यवस्थित येत नसेल, त्यावेळेस तुम्ही थायरॉईडची तपासणी करून घेतली पाहिजे. ती थायरॉईडची तपासणी आपल्याकडे मोफत हो होते आणि गोळ्या पण तुम्हाला मोफत दिल्या जातात. थायरॉईडची तपासणी आपल्याकडे दर गुरुवारी होते. तुम्ही येऊन दर गुरुवारी चेक करत राहायचं. थायरॉईडचे लक्षणं म्हणजे तुम्हाला जेव्हा थ थकवा वगैरे जाणवलं, गळ्यामध्ये काही सूज वगैरे वाटत असेल, तर तेव्हा तपासणी करून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे.
दर गुरुवारी का सर?
दर गुरुवारी होतं. इथे इथे दोन नंबर ओपन.
गळे एकदा आरशात वगैरे बघायचं, मोठं वाटलं तर त्याची तपासणी करून घ्यायची.
एक दोघं जण या.
गुरुवारी त्याच्यासाठी रक्त घेत दूर राहतं तर आता येतात तर बुधवारच्या गुरुवारच्या दिवशी यायचं. गुरुवारच्या दिवशी हे पण गोळ्या भेटतात, ते पण गोळ्या भेटतात. ठीक आहे, असं करा. हां, हे आता कशासाठी आले? आता कशाचे गोळ्या घेतल्या?
पहले थायराइड कभी गोलियां चालू थी? नहीं। काम क्या करते हैं? शुगर है, बीपी शुगर कुछ है? हाँ, बीपी है क्या? अभी गोलियां चालू है? गोलियां चालू है।
दोन महिने. गिळायला वगैरे काही त्रास? संडास वगैरे बरोबर होतं? काहीच त्रास नाही? काही त्रास नाही? बीपी कंट्रोलमध्ये आहे?
आपलं शहर आपल्या अभिमानाचा भाग असतो. अनेकदा याची आपल्याला जाणीवही नसते.
आपण सुविधांचा आनंद घेतो, पण आपण शहराला काय देतो? आपण फक्त कचरा निर्माण करतो आणि स्वच्छतेची अपेक्षा इतरांकडून करतो.
आपण आपल्या स्वतःच्या घरात असंच वागतो का? नाही ना?
आपण आजपासून आपल्या शहराला आपलं स्वतःचं घर मानूया. स्वच्छतेची सवय लावून घेऊया. शासनाला सहकार्य करूया.
रस्त्यावर कुठेही कचरा फेकण्याची,
पान तंबाखू खाऊन थुंकण्याची,
आपल्या लाडक्या पाळीव प्राणी मित्रांना उघड्यावर कुठेही शू शी करवण्याची वाईट सवय मोडूया.
एक चांगली सवय आरोग्याबरोबर शहरही स्वच्छ राखेल.
चला करू नवी सुरुवात, अस्वच्छतेवर करू मात.
एकच लक्ष शहरे स्वच्छ, एकच लक्ष शहरे.
स्वच्छ महाराष्ट्र अभियान, नागरी नगर विकास विभाग.
रुजवू संस्कृती स्वच्छतेची.
संस्कृती स्वच्छतेची.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.